गोकुळाला आपण गेलो तर गोकुळामध्ये देव काही काळ राहिले म्हणून ते स्थान पवित्र आहे, म्हणून आपण गोकुळाला जातो. देवाने द्वारकेमध्ये राज्य केलं, काही काळ देवाचं वास्तव्य तिथं होतं म्हणून ते स्थान पवित्र आहे. जगन्नाथपुरीला देव काही काळ राहिले म्हणून ते स्थान आजही पवित्र आहे. पण आमची पंढरी अशी आहे, ते थोड्या काळाकरता देवाने तिथं वास्तव्य केलं नाही, देव अखंड पंढरीमध्ये राहतात. म्हणून सगळ्यात मोठं तीर्थ कोणतं असेल? बाप तीर्थ पंढरी, बाप तीर्थ पंढरी. पंढरी हे बाप तीर्थ आहे. बघा, या पंढरी क्षेत्रामध्ये सगळं आहे, सगळं आहे. या पंढरीची सेवा करायची असेल आपल्या या संत महात्म्याने सांगितलं, हे पंढरपूर म्हणजे काय आहे? सगळ्या संतांचं माहेर आहे. माहेर संतांचे नामया स्वामी केशवाचे. आज संत शिरोमणी प्रेममूर्ती नामदेव महाराजांचं समाधी उत्सव अशा प्रकारचा आहे. जेव्हा नामदेव महाराज देवाला समाधी मागतात ना, तेव्हा रुसलासे नामा वा गरुडा पारी, नामदेवा असं रुसू नको बाबा, तुला मी समाधी देणार आहे. नामदेव महाराजांच्या समाधीचा उत्सव देवाने साजरा.